आपण सज्ज राहायचंय. जय हनुमान गोविंदा पथक भोनंग, आपणास विनंती वजा सूचना आहे की आपण लवकरात लवकर सुरुवात करायची आहे. आपल्याकडे वेळेचा अभाव आहे, कृपया आम्हाला सहकार्य करा. अजून बरेचसे गोविंदा पथक आहेत ज्यांना पहिली संधी देखील आपल्याला देणे आहे, त्यामुळे जरा आम्हाला सहकार्य करायचं आहे. लवकरात लवकर थर उभारण्यासाठी आपण आपलं योगदान द्यावं. जय हनुमान गोविंदा पथक भोनंग. आणि त्यानंतर मी तयारीत राहण्यासाठी विनंती करतोय पोहरादेवी गोविंदा पथक शास्त्रीनगर अलिबाग, जय भवानी महिला गोविंदा पथक वरसोली. शेवटची काही मिनिटं आपल्यासाठी बाकी आहेत. जय भवानी महिला गोविंदा पथक वरसोली, आपल्याकडे शेवटचा काही कालावधी बाकी आहे. आणि आता सुंदर रीतीने या ठिकाणी आणि तीन थरांची सलामी देऊन चौथ्या थराकडे ही सुंदर अशी वाटचाल करताना जय हनुमान गोविंदा पथक भोनंग आणि त्यांचा हा सुंदर असा प्रवास आपण सारेच जण पाहत आहोत. दरम्यान अलिबागमधील सुप्रसिद्ध कलावंत अर्थात अनेक टीव्ही मालिकांच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेला हा अलिबागचा चेहरा आणि कुरुळ गावचे ग्रामस्थ प्रसाद लोध यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत करतो. आणि इथे सहा थरांची सलामी देण्यामध्ये यशस्वी झाले आहेत ते जय हनुमान गोविंदा पथक भोनंग, त्यांचं मनपूर्वक अभिनंदन.
आणि निश्चितच काही वेळापूर्वी ज्यावेळेस भोनंग येथील महिला गोविंदा पथक या ठिकाणी आपला चित्तथरारक खेळ सादर करण्यासाठी आले होते, त्यावेळेस आमच्या आकाशजी राणे यांनी एक सुंदर अशी आठवण, ऐतिहासिक आठवण सांगितली होती की भोनंगच्या इथील जी खाडी आहे त्या खाडीमध्ये सरखेल दर्यावर्दी कान्होजीराजे आंग्रे यांनी पहिली नौकेचं जे प्रात्यक्षिक होतं, ट्रायल होती, ती भोनंगच्या खाडीमध्ये घेतली होती. आणि अशी ऐतिहासिक भूमी असणारी भोनंग आणि याच भोनंगमधील ग्रामीण भागातील असतील तरी पण खऱ्या अर्थाने सुंदर रीतीने खेळ सादर करणारे या भोनंगच्या खेळाडूंचं जोरदार त्यांनी आपण अभिनंदन करूया आणि त्यांच्यासाठी एक सुंदर असा डीजे प्लीज.
अरे बोल बजरंग.
धन्यवाद.